हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 15 ऑगस्ट, वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. भगवान विष्णूंचा पूर्ण अवतार असलेल्या कृष्णाने श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला पृथ्वी तलावरती जन्म घेतला. ती वेळ मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर चंद्र हा वृषभ राशीत असतानाची होती. तर हा दिवस कृष्ण जन्माष्टमी, गोकुळ अष्टमी, श्रीकृष्ण जयंती अशा अनेक नावांनी ओळखली जाते. कृष्ण जन्माष्टमी या दिवशी भगवान कृष्णाचे तत्व वातावरणात नेहमीपेक्षा 1000 पटीने कार्यरत असते आणि या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा नामजप तसेच श्रीकृष्णाची अन्य उपासना भावपूर्ण केल्यास श्रीकृष्णाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी दिवसभर उपवास करून रात्री 12 वाजता बाळकृष्णांचा जन्म हा साजरा करतात आणि त्यानंतर प्रसाद घेऊन उपवास सोडतात किंवा दुसऱ्या दिवशी सकाळी दही काल्याचा प्रसाद घेऊन तो उपवास सोडला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला संध्याकाळी मुलांसाठी इथे लावा एक दिवा, त्यामुळे मुलांचे सर्व दोष, संकट, अडचणी, विघ्न नष्ट होतील आणि मुलांची अभ्यासात प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना भरभरून असं यश मिळेल, मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. जर तुम्ही कृष्ण जन्माष्टमी ही रात्री 12 वाजता साजरी करणार असाल तर त्याच वेळेमध्ये तुम्हाला हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. आणि जर तुम्ही रात्री 12 वाजता श्रीकृष्णांची पूजा करणार नसाल तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही हा दिवा कधीही लावू शकता. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या मुलांना चांगली बुद्धी, आरोग्य आणि सुखसमृद्धी मिळावी यासाठी दिवा जो आहे तर तो लावला जातो. मुलांसाठी या दिवशी दिवा लावल्याने त्यांच्या आयुष्यात सकारात्मकता येते आणि त्यांच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. या दिवशी आपल्या घरात असणाऱ्या बाळकृष्णांची पूजा केली जाते आणि म्हणूनच या दिवशी मुलांसाठी सुद्धा काही खास आणि प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जातात.
व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा सुद्धा आपल्या शास्त्रामध्येच सांगितलेला उपाय आहे आणि तोच उपाय तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तुमच्या घरामध्ये कितीही लहानातली लहान मुलं असतील किंवा कितीही मोठ्यातली मोठी मुलं असतील तर सर्वांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुमच्या घरात लहान मुलं असेल किंवा मुली असतील तर सतत हट्टीपणा करत असतील किंवा चिडचिडेपणा करत असतील, सतत आजारी पडत असतील किंवा त्यांना नजरदोष लागत असेल, त्यांचं आरोग्य हे नेहमी बिघडत असेल किंवा मोठी मुलं आहेत आणि त्यांचं मन अभ्यासात लागत नाही किंवा मुलं जो काही अभ्यास करतात तो त्यांच्या लक्षात राहत नाही, त्यांचं मन अभ्यासामध्ये रमत नाही किंवा मुलांना कोणतीही गोष्ट करावीशी वाटत नाही, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये अपयश येत असेल किंवा भरपूर शिकलेली मुलं आहेत पण मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा मनासारखा जोडीदार मिळत नाही, तर यासारख्या सर्व समस्या या मुलांच्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. तसेच तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील तर आई वडिलांनी हा दिवा लावला तरी सुद्धा चालेल किंवा तुमची मुलं तुमच्या जवळच असतील आणि तरी सुद्धा आई वडील मुलांसाठी हा उपाय करू शकतात. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तो लावून घ्यायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे आणि त्या पणतीमध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तर पहा, तिळाचं तेल घालण्याचा प्रयत्न करा. तिळाचं तेल जे असतं तर ते आपण पूजेमध्ये वापरत असतो, कारण ती जे आहेत तर ते अतिशय पवित्र धान्य मानलं जातं, त्यामुळे तिळाचं तेल घालण्याचा प्रयत्न करा. तीळ नसेल तर मग तुम्ही इतर साधं तेल घातलं तरीही चालेल आणि त्यामध्ये तुम्हाला थोडेसे चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर 2 वातींची मिळून एक जोडवात तुम्हाला लावायची आहे आणि त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या मूर्तीसमोर ठेवायचा आहे आणि तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल. 2 भीमसेनी कापराच्या वड्या त्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि ते तुळशीचं पान तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता लावून तुम्हाला पूजा करायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. श्रीकृष्णाला आपल्या मुलांसाठी चांगली बुद्धी, आरोग्य, सुख समृद्धी मिळावी, त्यांच्या आयुष्यामध्ये सकारात्मकता यावी यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेला जप करायचा आहे. हा दिवा तिथे तुम्ही संध्याकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तेवत राहील याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण रात्री 12 वाजता सगळीकडे श्रीकृष्णांचा जन्मोत्सव हा साजरा केला जातो. वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून जेव्हा हा दिवा आपण आपल्या मुलांसाठी लावतो तेव्हा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये दिव्यासारखा लक्क प्रकाश येतो. मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातात आणि मुलांची दिवसेंदिवस प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्हाला स्वच्छ करून पुन्हा तुम्ही वापरू शकता. तुळशीपत्र दिव्यामधून काढून तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. जर या दिवशी तुमच्या घरामध्ये जर तुम्ही श्रीकृष्णांची पूजा केलेली असेल किंवा रात्री करणार असाल तर त्या ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. किंवा दिवा हा ज्ञानाचं आणि प्रकाशाचं प्रतीक मानला जातो. हा दिवा जर आपण आपल्या मुलांसाठी लावला तर मुलांना ज्ञानाची आणि बुद्धीची प्राप्ती होते.
आणि म्हणूनच हा दिवा तुम्हाला मुलांसाठी नक्की लावायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा, मुलांच्या खोलीमध्ये जिथं मुलं अभ्यास करतात तर तिथे सुद्धा दिवा लावला जातो. त्यामुळे जिथं मुलं अभ्यास करतात तिथे एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते आणि त्यामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होत असते. म्हणून जिथे तुमची मुलं अभ्यास करतात तिथे सुद्धा तुम्ही असाच एक दिवा प्रज्वलित करून लावू शकता किंवा फक्त बाळकृष्णांच्या समोर लावला तरी सुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला मुलांसाठी एक मोरपिसाचा सुद्धा उपाय करायचा आहे. मोरपीस हे श्रीकृष्णांना अतिशय प्रिय आहे. मोरपीस ते त्यांच्या डोक्यावर धारण करतात, म्हणजेच जो मुकुट असतो त्यांचा, तर त्या मुकुटावरती ते लावत असतात. मोरपीस हे त्यांना अतिशय प्रिय असल्यामुळे आपण त्या मोरपिसाच्या संबंधित काही उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी तुम्हाला एक मोरपीस घ्यायचा आहे आणि मुलांवरनं तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळेला उतरवून घ्यायचं आहे आणि ते मुलांच्या पुस्तकामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. जर तुमची मुलं शाळेत जात नसतील तर हा मोरपीस तुम्हाला उतरवून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जर मुलं तुमची बाहेरची मुलांना जर काही नजरबाधा झालेली असेल, मुलांमध्ये काही नकारात्मकता असेल किंवा मुलांच्यामध्ये काही दोष असतील तर ते या उपायाने दूर होतात. तर हा एक मोरपिसाचा उपाय सुद्धा तुम्हाला मुलांसाठी उद्या करायचा आहे. मुलं आणि मुली दोघांसाठी तुम्ही हे दोन्ही उपाय करू शकता. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.